आमदार samadhan आवताडे यांना मंगळवेढ्यात जोरदार धक्का, बबनराव आवताडे यांचा भालकेंना पाठिंबा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार भगीरथदादा भालके यांना मंगळवेढा तालुक्यातील सहकार क्षेत्रातील मोठे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बबनराव आवताडे यांनी आणि त्यांच्या गटानं भगीरथ भालके यांना पाठिंबा दिल्याने आमदार samadhan आवताडे यांच्या गटाला मोठा धक्का बसलाय. भगीरथ भालके यांना मंगळवेढा तालुक्यातून आणि ग्रामीण भागातून मोठा पाठिंबा मिळत आहे. मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील जनता या ठेकेदार आमदाराच्या कारभाराला कंटाळली असून त्याला खाली खेचण्यासाठी बबनराव आवताडे यांनी वडीलकीच्या नात्यानं मला पाठिंबा दिलाय. यावेळी बोलताना भगीरथ भालके यांनी आमदार samadhan आवताडे यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार निशाणा साधला. पहा काय म्हणतात भगीरथ दादा भालके.
दादा, काय सांगाल, आज आवताडे गटाचा पाठिंबा मिळालेला आहे?
या अ, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या निवडणुकीला सामोरं जात असताना आज आपल्या मंगळवेढा तालुक्यातील आदरणीय बबनराव आवताडे साहेबांच्या गटाने, आदरणीय बबनराव आवताडे बाप्पांनी, आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि त्यांच्या या तालुक्यातल्या सगळ्या अ, गाव पातळीच्या शहरातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी सहकाऱ्यांनी एकत्रित बसून आत्ताच त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं या मतदारसंघात या निवडणुकीच्या निमित्तानं मी त्यांना जाऊन विनंती केली की माझी लढाई इथला हुकुमशाही हद्दपार करून लोकशाही टिकवण्यासाठी आहे, ठेकेदारी मक्तेदारी दूर करून आपल्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्यासाठीची माझी लढाई आहे आणि आपला आशीर्वाद द्यावा हे मी त्यांना विनंती केल्यानंतर आदरणीय बबनरावजी आवताडे साहेबांनी पस्तीस वर्षाहून अधिक काळ या भागात तालुक्यात त्या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये प्रत्येक गावात तालुक्यामध्ये आपलं सहकाराचं जाळं विणून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आधार आणि धीर देण्याचं काम गेल्या पस्तीस वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठीचा सहकार क्षेत्र असेल आणि त्यांचा पाठिंबा आज त्या या माझ्या पाठीशी पाठबळ देण्याची भूमिका त्यांनी बजावली किंवा त्यांनी घोषणा केली, त्याबद्दल मी माझ्या वतीनं महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं मनापासून अंतकरणापासून आदरणीय बबनरावजी आवताडे, आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि आवताडे परिवार ग्रुप मंगळवेढा तालुक्यातले सगळे तमाम त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या आशीर्वादामुळं आज उद्याच्या विजयामध्ये विजय संपादन केल्यानंतर तुमच्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून भविष्यातली नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती आपण ताकदीनं एकमेकाच्या हातात हात घालून एकत्रित येऊन लढवून उद्या हा जो चुकीचा माणूस बदलण्यासाठीची लढाई आहे, त्या लढाईमध्ये आपण जे दिलेलं पाठबळ आहे त्या पाठबळाचं मी मनापासून आभार व्यक्त करत आपल्या पुढच्या काळात तुमच्या आशीर्वादानं त्या पदावरती, कारण निवडून गेलेला आमदार हा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करायला पाहिजे, सर्वसामान्य मायबाप जनतेचं हित डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. मात्र आज गावोगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याला, गावच्या सरपंचाला, प्रमुख पदाधिकाऱ्याला विचारलं असता निधी मागायला गेल्यानंतर, काम मागायला गेल्यानंतर, विकास कामाची भूमिका मांडायला गेल्यानंतर आमच्या गटात या पक्षाचं काम करा, आमचं काम केलं तरच तुमच्या काम करू, अन्यथा तुम्हाला त्रास देऊ. मग पोलीस स्टेशनची भीती दाखवली जाते, त्यांना अधिकारी हाताशी धरून सरकार आमचं आहे हे समजून त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करण्याचं काम या साडेतीन पावणे चार वर्षात प्रत्येक गावात त्या ठिकाणी घडलंय. आणि याचा उद्रेक, याबद्दलची भावना सर्वसामान्य मायबाप जनतेच्या मनात आहे आणि तीच भावना ओळखून, कारण आज आदरणीय बबनराव आवताडे साहेबांचा गट प्रत्येक भूमिका घेत असताना वैयक्तिक कुटुंबात बसून त्यांनी कधीही कोणता निर्णय घेतला नाही. तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या त्यांच्यासोबत जीवा भावापासून काम करणाऱ्या प्रत्येक सहकाऱ्याला विचारात विश्वासात घेऊनच आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. आणि प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याचं हेच म्हणणे आहे की तालुक्यावरची हुकुमशाही, अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी माझ्या पाठीमागे ठामपणे यांनी उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं मी मनापासून अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पोटनिवडणुकीच्या वेळी जे सदोतीसशे मतांनी माझा झालेला पराभव आज यांच्या पाठबळामुळे, आशीर्वादामुळे त्याच्यात कितीतरी मतानं माझा विजय नक्की निश्चित आहे, ही आज मनामध्ये या ठिकाणी ठाम खात्री आहे.
दादा.